नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. शेतकऱ्यांना 5 वर्ष मोफत वीज मिळणार. राज्यातील किती शेतकऱ्यांना फायदा होणार? सरकारने काढलेला हा नवीन जीआर याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची सर्वात महत्त्वाची व आनंदाची अपडेट, जसे की शेतकऱ्यांना 5 वर्ष मोफत वीज मिळणार, याबद्दल या ठिकाणी संपूर्णपणे व सविस्तरपणे माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शेतकऱ्यांना 5 वर्ष मोफत वीज मिळणार, राज्यातील किती शेतकऱ्यांना फायदा होणार, सरकारनं काढला जीआर. बघा, संपूर्ण सविस्तर अशी माहिती. फार्मर फ्री इलेक्ट्रिसिटी, शेतकऱ्यांसाठी मोठी आणि आनंदाची महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेनुसार जे शेतकरी 7.5 HP म्हणजे अश्वशक्तीपर्यंत कृषी पंप वापरतात त्या शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे. पुढील 5 वर्ष मोफत वीज देण्यासंदर्भातील जीआर हे शासनाने काढला आहे. एप्रिल 2024 ते मार्च 2029 दरम्यान ही योजना या ठिकाणी लागू करण्यात येणार आहे. 44,03,000 शेतकऱ्यांना या योजनेचा या ठिकाणी फायदा होणार आहे. बघा, 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सरकार घेणार योजनेचा आढावा. सरकारनं अर्थसंकल्पात शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करण्याची घोषणा केली होती. त्यानुसार आता जीआर काढण्यात आला आहे आणि या योजनेचा राज्यातील तब्बल 44 लाख शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. दरम्यानच या योजनेला 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबत निर्णय देखील घेण्यात येईल असं जीआरमध्ये सांगण्यात आलं आहे. बघा, शेतकऱ्यांना कृषी पंपाची वीज मोफत देण्याचा जो निर्णय आहे तो उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री अजित पवार यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात अर्थसंकल्प सादर करताना जाहीर केला होता. बघा, वीज बिलापोटीचे 14,760 कोटी रुपये सरकार महावितरणला देणार. बघा, एकूणच एवढ्या कोटी रुपये हे सरकार महावितरणाला देणार आहे. कृषी पंपाच्या या बिलाच्या वसुलीची चिंता महावितरणाला नेहमीच असते. मात्र आता या वीज बिलापोटीचे 14,760 कोटी रुपये सरकार महावितरणाला देणार असल्याने त्याची चिंता देखील मिटणार आहे. कृषी पंप वीज बिलाची एकूण थकबाकी 50,000 कोटी रुपये आहे आणि या वीज बिल माफीसाठी येणारा खर्च हे राज्य सरकार उचलेल. त्यापोटी राज्य सरकार महावितरणला 14,760 कोटी रुपयाचे अनुदान दरवर्षी देणार आहे. बघा किती मोठं अमाऊंट आहे. दरवर्षी हे जे अनुदान आहे ते राज्य सरकार महावितरणला 14,700 कोटी रुपयाचे या ठिकाणी 760 कोटी रुपयाचे जे अनुदान आहे ते दरवर्षी देणार आहे. राज्यात मार्च 2024 अखेर 47.41 लाख कृषी पंप ग्राहक हे शेतकरी आहेत आणि एकूण वीज ग्राहकाच्या तुलनेत हे प्रमाण 16% आहे आणि 30% वीज हे कृषी पंपासाठी वापरली जाते. कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर 39,246 दशलक्ष युनिट आहे. राज्यात कृषी पंपांना रात्री 8 ते 10 तास किंवा दिवसा 8 तास वीज पुरवठा केला जातो. बघा, 7.5 HP पेक्षा जास्त क्षमतेचे कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही. दरम्यान जे शेतकरी 7.5 HP पर्यंत कृषी पंप वापरतात त्यांना मोफत वीज मिळणार आहे. म्हणजे 7.5 HP पेक्षा कमी क्षमतेचे कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांनाही मोफत वीज मिळणार आहे. केवळ 7.5 HP पंपासाठी हा निर्णय नाही, पण 7.5 HP पेक्षा जास्त क्षमतेचे कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना वीज बिल भरावे लागेल. म्हणजेच काय, तर 7.5 HP पेक्षा जास्त क्षमतेचे कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार नाही. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे एकूणच आपल्या 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सरकार घेणाऱ्या योजनेचा आढावा मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेनुसार या ठिकाणी शेतकऱ्यांना 5 वर्ष मोफत वीज मिळणार. राज्यातील किती शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे, सरकारने काढलेला GR काय आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.